shivanakam तुम्ही सुद्धा करताय? तुम्हाला सुद्धा पाठदुखी होते का? बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की मणक्याचे आजार होतात. तुम्हाला काय वाटतं, हे खरं आहे का? टेलरिंगच्या कामामध्ये खूप सारा पैसा आहे, कमी भांडवलामध्ये आपण खूप काही करू शकतो. मग असे काम सोडावे का? पाठदुखी होते, वय झाल्यानंतर त्रास होणार म्हणून हे काम सोडायचं का? तर चला बघूयात. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज खूप छान अशा टॉपिकवरती आपण इथे डिस्कस करणार आहोत. ते म्हणजे की टेलरिंगच्या कामामुळे पाठदुखी होणार, kambardukhi होणार आणि त्यामुळे फ्युचर प्रॉब्लेम होणार आपल्याला फ्युचरमध्ये, ज्यावेळी आपण एज होणार आपलं तेव्हा. तर ह्या गोष्टींचे जे काही गोड गैरसमज आहेत तर ते आज आपण इथे बघणार आहोत. आणि खरंच ह्या गोष्टी तेवढ्याच इफेक्ट आपल्यावरती करतात का, की खरंच ह्या गोष्टींमुळे आपल्याला मणक्याचे आजार होणार किंवा हे काम केल्यामुळे आपल्याला हे होणार, ते काम केल्यामुळे आपल्याला ते होणार. तर ह्या सगळ्याची माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण आता इथे घेणार आहोत. आणि एक उत्तम टेलर असेल आणि आपल्याला तर त्या कामाची आवड असेल तर ते काम का सोडावं हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि कमी भांडवलामध्ये जर आजकाल कुठलाही व्यवसाय घ्या तुम्ही, भांडवल हे लागतंच लागतं, पण कमी भांडवलामध्ये जर तुम्ही कोणतं काम करताय तर आपल्यासारखं काम, आपल्या टेलरिंगसारखं काम तुम्हाला कुठेच मिळणार नाही. हा माझा अनुभव आहे. आणि त्यामुळे हे काम कितपत योग्य आहे, कितपत सोडावं, कितपत ते करावं, ह्या सगळ्याची माहिती मी तुम्हाला छान छान म्हणजे जेवढा मला अनुभव आहे हा सगळा अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यातल्या त्यात ह्यावरती उपायसुद्धा सांगणार आहे तुम्हाला. जर तुम्हाला हे काम करायचं आहे तर आपण कोणती उपाययोजना करायची किंवा आपण आपली काळजी कशी घ्यायची आहे हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगून देणार. तर चला बघा, तुम्ही आता एक वर्ष होतील माझं काम चालू आहे, म्हणजे माझा हा यूट्यूब चॅनलला एक वर्ष झालेले आहेत कंप्लीट. तर मी पहिल्यापासून तुमच्यासोबत खूप सारे अनुभवसुद्धा शेअर केलेले आहेत माझे कामाचे, बरोबर. तुम्हाला खूप सारे व्हिडिओज दिलेले आहेत, म्हणजे free online blouse class वगैरे जे काही आहे ते. आणि त्यातल्या त्यात म्हणजे मला जेवढं येतंय तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करत असते, माझा अनुभव मी तुम्हाला सांगत असते. तर म्हटलं हा अनुभव सुद्धा सांगणं खूप जास्त गरजेचं आहे. गेले चौदा पंधरा वर्ष झाले मी या फील्डमध्ये जर का काम करते आहे, त्यासोबत सुद्धा हे काम किंवा हा अनुभव शेअर करणं मला तेवढाच गरजेचं वाटतो, बरोबर. तर सगळ्यात पहिले एक प्रश्न मी तुम्हाला विचारते की तुम्ही shivanakam केल्यामुळेच तुम्हाला पाठदुखी होते का?
हा प्रश्न स्वतःच्या मनाला स्वतः विचारा. बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की शिवणकामामुळे तुम्हाला पाठदुखीचा त्रास हा होणारच. मला ज्यावेळी मी क्लास लावला त्यावेळी सुद्धा मला सगळेजण सांगत होते की ह्या कामामुळे तुला पाठदुखीचा त्रास होणार आहे. किंवा ज्यावेळी क्लास लावला तेव्हापासून ऐकते बरं का मी ही गोष्ट. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते, आता तर मी चौदा पंधरा वर्ष झाली ह्या कामामध्ये आहे. कमीत कमी भांडवलामध्ये आपण खूप जास्तीत जास्त पैसा कमवू शकतो ह्या भांडवल ह्या कामामध्ये. तर काय हरकत आहे असं काम करायला, मला तरी पर्सनली वाटतं. आणि तुम्हाला त्रास होणार असं मला सांगा की असं कोणतं काम आहे की ज्या कामामध्ये तुम्हाला त्रास होत नाही? आहे का असं कोणतं काम? मला नाही वाटत. आता फॉर एक्झाम्पल घेऊयात आपण की आपल्याला समजा खूप जास्त आवड आहे ह्या कामाची म्हणून आपण शिवण क्लास करतो. पण एखादी ऑफिस वर्कची मुलगी आहे, तिला दिवसभर त्या ऑफिसमध्ये जाऊन बसून तिथे काम करावं लागतं, तिला सुद्धा कंबरदुखीचा त्रास आहे आणि तुम्हाला सुद्धा कंबरदुखीचा त्रास आहे. वेगळं काय असं आहे? तुम्ही सुद्धा बसून काम करता, ती सुद्धा बसून काम करते, मग तिला सुद्धा तो त्रास होऊ शकतो आणि तुम्हाला सुद्धा तो त्रास होऊ शकतो. त्यामुळे हा गैरसमज काढून टाका की फक्त टेलरिंग काम करतो आपण म्हणून आपल्याला कंबरदुखीचा त्रास आहे, हे चुकीचं आहे बघा. ठीक आहे, हे पहिला खूप जास्त महत्त्वाचा की लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा, मग ते घरातले असू देत किंवा बाहेरचे असू देत. आपण आपल्या आरोग्याची जर व्यवस्थित काळजी घेतली तर आपल्याला कुठलाही त्रास होणार नाहीये. हा पर्सनली मी माझा अनुभव सांगते, पंधरा वर्ष झाले या फील्डमध्ये आहे, हे काम करते आहे. पण ह्यासाठी कोणत्या काळजी घ्यायची आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला सांगते, जर हे काम तुम्हाला आवडतंय तर तुम्ही ते करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला ना माझ्या एका मैत्रिणीचा अनुभव सांगते मी, कारण मला असे खूप सारे लोक बोलायचे, खूप सारे म्हणजे माझे मित्र मैत्रिणी घरातले सुद्धा आम्हाला म्हणायचे की मणक्याचा त्रास होईल शोभा, त्रास होईल शोभा. पण मी नाही सोडलेलं हे काम. पण माझ्या एका फ्रेंडवरती हा इफेक्ट झाला होता आणि तिला पण टेलरिंगच्या कामाची खूप जास्त आवड होती. तर तिने ना, तिच्याकडे चांगले blouse पण शिवायला येत होते, गिऱ्हाईक पण तिचं स्टेबल होतं. मग तिने काय केलं, अचानक तिच्या लक्षात आलं की नाही असं होऊ शकतं, ती घाबरली आणि तिने ते काम ऑफ केलं, काम बंद केलं. आणि काम बंद केल्यानंतर आहे ना, तिला जर कुणाचे फोन आले ना, तिने डायरेक्ट सांगायची की blouse घेऊन येऊ नका, मी हे काम बंद केलेलं आहे बरं का. त्यानंतर ते मलाही कळलं, मीही तिला समजावलं, अगं असं काही नसतं, तू थोडंसं एक्सरसाइज कर, थोडंसं स्वतःची काळजी घे आणि कंटिन्यू बसू नको. म्हणजे मला जे काही अनुभव आहेत किंवा मी जे काही करते ते मी तिला सांगण्याचा प्रयत्न केला. तिला खूप साऱ्या काही गोष्टी सांगितल्या, पण तिने ते काम सोडलं. का सोडलं? कारण की ती घाबरली. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा दोन महिन्यानंतर तिचा मला फोन आला की अगो माझं तरी पण दुखतंय, मी आता काही काम करत नाही, तुला सांगते मी फक्त घरातली कामं करते आणि मी माझं मी फक्त जेवण वगैरे बनवते, घरातली धुनी भांडी जे काही आपलं रेग्युलर हाऊसवाईफचं असतं ते मी कामं करते, तरी पण मला त्रास होतोय, तरी पण माझं अंग दुखतंय, माझी पाठदुखी तर आहेच आहे. मग आता मला सांगा, ह्यामागे नेमकी आपली टेलरिंगचीच मशीन कारणीभूत होती का? आता तर ती आराम करते, तरीसुद्धा दुपारी ती आरामावर असते, सकाळ संध्याकाळ फक्त काम करते, तरी पण तिला दुखत दुखतं तिचं, कंबरदुखी तिला आहे. मग ह्याचं कारण काय? मग तिला समजून सांगितलं आणि तिने पुन्हा पुन्हा हे काम चालू केलेलं आहे. आज ती चांगली कमवते. ठीक आहे. आणखी एक महत्त्वाचं, आता बघा मैत्रिणींनो, आपले एक लग्न होतपर्यंत एज आपलं बऱ्यापैकी कमी असतं, म्हणजे वीस बावीस पंचवीस, आत्ताच्यामध्ये पंचवीस, पण आमच्या वेळेस कसं एक बावीसपर्यंतच ए लग्न होत होती, पंचवीसपर्यंत आत्ता होतात, पण बावीसपर्यंत आमच्या वेळी लग्न व्हायचे. आणि मी तर लग्नाच्या अगोदरच केलेला आहे हा क्लास. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी मी ह्या क्ला ह्या क्लासमध्ये पडलेली आहे. त्याच्यामुळे मला त्यावेळी जेवढी एनर्जेटिक काम मी जेवढी तेव्हा करत होती ना, तेवढी मी आता नाही करत. थोडंसं डाऊन होऊन जातं, कारण की ॲटोमॅटिकली म्हणजे फास्ट आहे, स्पीड माझं फास्ट आहे तेव्हापेक्षा. म्हणजे तेव्हा जर का मी दिवसभर काम करत होते त्या कामामध्ये, तर मी ते काम आत्ता एक दोन तासात करते, एवढा स्पीडमध्ये फरक पडतो नंतर नंतर, कारण की आपल्या तेवढं ते प्रॅक्टिस झालेली असते म्हणून. तर बघा मैत्रिणींनो, ज्यावेळी लग्न होतं, मुलं बाळं होतात की ऑटोमॅटिकली कंबरदुखीची त्रास हे चालू होतात. त्यामुळे आपण ह्या गोष्टीला, आपल्या टेलरिंगच्या कामाला तुम्ही त्या गोष्टीला अपवाद ठरू नका, आपल्या कामाला तुम्ही दोष देऊ नका, हे मला सांगायचं आहे. तुम्हाला जर मुलं झाली, सीझर झाले, डिलेवरी झाले तुमची, की तुम्हाला हे त्रास होतातच, काम करा अथवा नका करू, ठीक आहे. त्यामुळे बघा आता सीझरमध्ये कसं असतं की मणक्यामध्ये खाली इंजेक्शन वगैरे देतात असं म्हणतात. मला सीझरिंगचा अनुभव नाही, पण सीझरमध्ये देतात. सो साहजिक आहे ना, तुम्हाला जर मणक्यामध्ये इंजेक्शन दिलं जातं तर तुमचं ह्या ह्या गोष्टीपासून दुखणं, ह्या गोष्टी चालूच होणार फ्युचरमध्ये, थोडंफार का होईना. आणि सीझरवाल्यांचं दुखतंच म्हणतात. त्यामुळे तुम्ही ह्या कामाला दोष देऊ शकत नाही. फ्रेंड्स, मला असं वाटतं पर्सनली की आपण जास्तीत जास्त जर तुम्हाला हे blouse चं काम आवडतं आवडतं तुम्हाला सांगते, मला इतकं हे काम आवडतं की जर मला अर्जंट blouse आला ना, मी तो एका दिवसात शिवून टाकत असते. जरी तिने दोन ते तीन दिवस सांगितले तरी मी एका दिवसात कंप्लीट करून टाकते. इतकं मला हे काम आवडतं. म्हणजे जरी रात्र असेल, दिवस असेल, मी काहीही बघत नाही, वेळ पण नाही का असं बघत की आता मला असं वाटलं ना की मला आता झोप येत नाही, जाते लाईट लावते आणि मी काम चालू करते. रात्रीची सुद्धा मी ही कामं केलेली आहेत. तुम्हाला मी जॉब जेव्हा मी शॉप होतं माझं तेव्हाचा अनुभव शेअर केलेला आहे. जॉब करून सुद्धा मी ही कामं केलीत, हा सुद्धा मी तुमच्यासोबत अनुभव शेअर केलेला आहे. मग हेच सांगायचंय मला की ज्यावेळी आपल्याला एखाद्या कामाची आवड असते ना, ते काम सोडू नका, प्रामाणिकपणे ते काम करायचं आहे बघा आपल्याला.
आणि तुम्हाला सांगते, इतका साधा सिंपल व्यवसाय हा कुठेच नाही. मला मी तुम्हाला नक्की सांगणार की तुमच्या जर का तुमची इन्व्हेस्टमेंट फक्त पन्नास रुपये आहे, पन्नास रुपये जर तुम्हाला खर्च येतो ना तर तुम्हाला blouse चे मिळतात पाचशे रुपये. मग तुम्ही बघा ना, साडेचारशे रुपये तुम्हाला जर का दोन तासामध्ये मिळतात तर असं काम का नाही करायचं? आणि हे काम तुम्ही नक्की करा जर तुम्हाला आवड असेल तर. आणि जी काही गैरसमज आहेत किंवा काय ह्यावरती उपाय तुम्हाला आता पुढे सांगते की ह्यावरती आपण काय उपाय करायचे आहेत ते. हे काम तर आपल्याला करायचं आहे आणि आपले दुखणे खुपणं जे काही आहे हे सुद्धा आपल्याला कमी करायचं आहे. तर कसं करायचं ते तुम्हाला पहिले सांगून देते. सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे एक्सरसाइज करायची आहे. आता एक्सरसाइज कोणती? तुम्ही म्हणाल कोणती एक्सरसाइज करणार, आमचं तर बिझी शेड्यूल असतं, बारा बारा तास घरातली कामं असतात आणि कुठे एक्सरसाइज करणार, दोन तास कुठेतरी मशीनसाठी काढायचं, त्याच्यात पण कंबर दुखते, हे झालं ते झालं, बरोबर आहे. सगळे रिझनसुद्धा मला माहीत आहेत. तर तुम्हाला सांगून देते, जास्त काही नाही पण कमीत कमी मॉर्निंग वॉक तर करू शकतात. अर्धा तासाचा वॉक तरी करा की जेणेकरून तुमचं हालचाल होणार आहे आणि तुमची बॉडी स्टेबल राहणार आहे. किंवा कमरेचे व्यायाम करू शकतात, पोटाचे, पायाचे जे काही आहेत, कारण कंबरदुखीचा त्रास असेल तर कमरेचे व्यायाम हे बेस्ट आहे. जर तुम्हाला खरंच योगा वगैरे ह्या गोष्टी तुम्ही करत असाल तर हा त्रास तुम्हाला होणारच नाहीये. ठीक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुमच्या मशीनला मोटार लावून घ्यायची आहे. इझी इझी मशीनला मोटार लावल्यामुळे तुम्हाला कंबरदुखीचा त्रास कमी तर होतोच आणि काय होतं, आपलं स्पीड पण वाढतं बघा कामाचं. ठीक आहे, हा पण खूप जास्त महत्त्वाचा. दुसरा तिसरा महत्त्वाचा, तुम्ही जी खुर्चीमध्ये बसता, ठीक आहे, जर तुम्ही त्या खुर्चीमध्ये किती कम्फर्टेबल आहात, उगाच आपलं बसायचं एक जागाच नाहीये किंवा आपलं बसतंय कसं तरी आणि करते काम, असं नाही करायचं. कम्फर्टेबल चेअरच घ्यायचे, लाकडी घेऊ शकतात, स्टीलची घेऊ शकतात, कशी घ्या, फक्त कम्फर्टेबल चेअर घ्यायचे की रिलॅक्स वाटलं पाहिजे काम करताना. जरी तुम्ही स्टूलवरती सॉरी आपलं मोटार असेल आणि पॅन्डलवरती तुम्ही पाय ठेवताय, पण तो पाय ठेवताना जर तुम्हाला बसताना जर प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही कसं तरीच आपलं ते काम करताय म्हणून करणार, असं करू नका. रिलॅक्स रिलॅक्स बसता येईल अशी जागा ठेवायचं आणि व्यवस्थित आपण तिथे ते काम चालू करायचं. चौथा, त्या ठिकाणी बसायचं आहे की जास्त प्रकाश येईल. म्हणजे काय की आपण ज्यावेळी सुईचा धागा आपला सारखा निघत राहतो बरोबर मशीनचा, तर तो ओवायला आपला कुठलाही त्रास होणार नाही, त्यामुळे आपले डोळे सुरक्षित राहतील. त्यामुळे प्रकाशाच्या ठिकाणीच आपली मशीनची व्यवस्था ठेवायची. मशीन अशा ठिकाणी ठेवायची जिथे व्हेंटिलेशन व्यवस्थित असणार आहे. बस. यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवले, सगळ्या सगळ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. एकाच ठिकाणी बसून तुम्ही काम करायचं नाही. म्हणजे काय की आता एक blouse घेतलाय आणि समजा तुमचं स्पीड कमी आहे, तुम्हाला एका blouse ला तीन तास लागतात, तुम्ही नवीन आहात म्हणून, तर तुम्ही बसलात तीन तास कंटिन्यू, असं नाही करायचं, मध्ये मध्ये उठायचं. ह्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते की दिवसाला पाच blouse आपण कसे शिवू शकतो, टार्गेट दिलेलं होतं, सो ते टार्गेट कसं कंप्लीट करायचं तेही मी त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर कंटिन्यू तीन तास बसायचं नाही, उठायचं, मध्ये मध्ये फेऱ्या मारायचं किंवा मध्येच गॅलरीत जाऊन यायचं, असं करायचं. म्हणजे एक तासाला तरी तुम्ही उठलात पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. अवेळी खाणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या, जेवणाकडे व्यवस्थित लक्ष ठेवायचंय. ह्या गोष्टीचा फक्त आणि फक्त आपल्या शरीरालाच नाही तर आपल्या पूर्ण आरोग्याला सुद्धा फायदा होतो. आणि आपलं जे काही डाएट आहे किंवा आपण पण व्यवस्थित राहतो आणि हे काम कामाला जो आपण दोष देतो ना तो दोष नसतो ॲक्च्युली, ठीक आहे. त्यामुळे अवेळी खानपान किंवा अवेळी मध्येच उठले खात बसले असं नाही करायचं, ठीक आहे. आणि पाण्याची बॉटल ही सतत आपल्या जवळ ठेवायची. पाण्याच्या बॉटलचं सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा सांगते की तुम्ही ज्यावेळी काम करणार त्यावेळी पाण्याची बॉटल जवळ ठेवायची, ठीक आहे. आणि पाणी भरपूर प्यायचं आहे. हे असे थोडेसे एक पाच सहा जे महत्त्वाचे उपाय होते किंवा ह्या गोष्टी मी करते स्वतः, तर त्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. शिवाय कुठल्याही प्रकारचा गोड गैरसमज गोड गैरसमज असतात, सो त्याला बळी पडू नका. आपलं काम प्रामाणिकपणे करा. आपल्या काम जर आपल्याला आवडतंय, आपल्याला ह्या कामामध्ये जर का छान वाटतंय, फ्रेश वाटतंय, मला काहीतरी करायचं आहे, तर हे काम तुम्ही नक्की करा. आणि कमीत कमी भांडवलामध्ये जास्तीत जास्त पैसा कमवण्याचं एक तंत्र मस्त असं जे काही काम आहे ते आपलं काम आहे आणि आपलं काम कमी भांडवलामध्ये आहे आणि ते नक्की करा आणि नक्की नक्की खूप छान टेलर व्हा आणि खूप छान असे पैसे कमवा, ठीक आहे. तर फ्रेंड्स, हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटूत आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.